अरे या या. अरे हे हल. अरे बापा. हे काय अरे ए बाई. ये अरे लाडू. हे हे काय कोरडी छानपणा करतोय. ए लाडे, अरे पलट चाल लवकर. ए ये इकडे, चल ला जल्दी. या या या.
चल ना, ए चल, आ इधर. आज तो गाय बहुत लग गई.
गाई चारासाठी किती दूर जावं लागते. निसर्गाच्या रम्य वातावरणात गाई चरणे म्हणजे सर्वात आनंददायक. ग्रामीण भागात गाई चारायला जंगलात जातात. घरच्या गाई असल्यामुळे मला स्वतःला यावं लागतं. आमच्याकडे माणसं कामाला नाही. कामाला माणसं ठेवावे ते एक दिवस येतात, एक दिवस येत नाही. ग्रामीण भागात गाईला बरंच महत्त्व आहे, एवढं शहरी भागात नाही. शहरी भागात फक्त दूध, दुधापासून बनलेले उत्पादन यालाच महत्त्व असतात, जनावरांना महत्त्व नसते. रानात गाई चरायला जातो म्हटलं तर बरंच लांब जावं लागतं. जायला एक तास लागतो आणि यायला एक तास लागतो, म्हणून घरून लवकर निघावं लागते. कधी कधी गाई रस्त्याच्या दोन्ही साईडला जे सुरूप म्हणतो आपण त्या भागात चरतात, जर चारा असला तर. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओजला लाईक अँड कमेंट नक्की करत जा. व्हिडिओ आवडल्यास आम्हाला नक्की सांगा. बघा मित्रांनो, खिल्लार कारवड अतिशय सुंदर चाल अशी ही आमची वगार, जी जनावरांना बाकी इतर जनावरांना खूप मारते, तिला सवयच आहे. ही आमची लाडी घरच्या खानदानी गाईची कालवड अतिशय सुंदर आहे.
हिच्या आईनं 11 ते 12 वेत दिले आहेत. पहिलं वेत तिच्या आईचं 6 वर्षाच्या वयात झालं होतं, तेव्हा 11 वेत झालं गाईचे. आज गाईचं वय कमीत कमी 23 ते 24 वर्ष आहे, तरी आज पुन्हा गाभ राहत होती, पण आम्ही जाऊ नाही दिली. 24 वर्षाच्या वयाची गाय खूप वजनदार आहे, तिला धक्का काहीच नाही. आणि बघा मित्रांनो कशी मारते. बघा मित्रांनो, स्कूल बस आली आहे रोडनं. आता एक गायींनाही खूप त्रास होतो. अंड्या आमच्या गावातला सांड आहे मित्रांनो. बघा बैलांना कसा करतोय. सांड्या.
लड्डू यावर्षी लाल कंधार देऊन 1 ते 1.5 महिना झाला, आता माहीत पडते कसं रिझल्ट देते. बघूया आता 8 ते 9 महिन्यांना. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे गाय चा जो भाकड काळ असतो व्यायचा किती महिन्याचा, किती दिवसाचा असतो? जर माहीत असेल तर नक्की सांगा. अरे ए बाप्पू, थांबवले काऊन नाही राजा ताईले? थांबवत लागत होत. चरत चरत जाऊ द्यायला तर थांबले पाहिजे पाय ना. पडीत केलं ना रे, राजूसाठीची सागाडी केली ना. मग बघा मित्रांनो, हे आमच्या गावातले लोक आहे इथं उभे आहे कोरडेच पोरी पाहासाठी. आता युट्यूबवर लाईव्ह चालू आहे, मजा करत आहे का तुले? दाखवू का काय करणार?
अरे बाप रे, अहो, आम्ही कधी आलो ना.
बघा मित्रांनो, हे पोरी मागे येत असतात दिवसभर. पोरी जर खत द्यायला आले तर हे खत द्यायला येतात. हे यांची अवजार टोपलं, पाण्याची डबकी. चला मित्रांनो, आम्ही चाललो. चला, काय करायला काय खत द्यायला जाता? अरे सागाडी केली ना रे बा. या या या. बघा मित्रांनो, खिल्लारची चाल किती सुंदर आहे. ही आमची गिरची कालवड. मित्रांनो, हे कालवड ABSचा जो चेतक नावाचा गिरबुल आहे ना जुनं वळू, त्याची कालवड आहे मित्रांनो. अतिशय खूप सुंदर असा रिझल्ट मिळालेला आमच्या गोठ्यावर. 4 महिन्याची कालवड आहे मित्रांनो ही. तरी हिचा जो शरीर रचना आहे खूप बढिया आहे. तुम्हाला ही कालवड कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
आम्ही हिला देशी गायवर क्रॉस केलं होतं, हे तिचा रिझल्ट आहे. मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, गाईचा जो भाकड काळ असतो व्यायचा, तर तो किती महिने व किती दिवसाचा असतो? तर मी सांगतो, गाईचा भाकड काळ हा 9 महिने 9 दिवसाचा असतो व म्हशीचा 10 महिने 10 दिवसाचा. काही काही गाई म्हशी 9 महिने 9 दिवसाच्या वरही दिवस घेतात व म्हशी 10 महिने 10 दिवसाच्याही वर घेतात. आमच्या गोठ्यात जास्तीत जास्त दिवस घेणारी गाय आमची ही लाडीची आई, म्हणजे जी आमची घरची खानदानी गाय आहे ती आहे. तिने 9 महिने 25 दिवस घेतले होते मित्रांनो. गाय बरेच समोर गेली मित्रांनो ती. आमचा एक गोरा आहे कानू नावाचा, त्याला खूप अशी विचित्र सवय आहे, खूप वेगाने चालतो तो. बघा मित्रांनो, इथे थांबले ते. या या या. या गायीने सुद्धा मागील वर्षी 9 महिने 21 दिवस घेतले आहेत यायला. आता यावर्षी 3 महिन्याची गाभ आहे, यावर्षी आम्ही हिला विकूया. गाय, ही गाय आमच्या घरची गोठ्यातली खानदानी, हिनेच रेकॉर्ड तोडला आहे आमच्या गोठ्यावर. ही गाय जवानीमध्ये म्हणजे हिच्या दिवसात ही दिवसाला 8 ते 9 लिटर दूध द्यायची मित्रांनो. आता वयस्कर झाली आहे, तुम्ही बघू शकता किती वयस्कर गाय आहे.
आपल्यासोबत तमाशा.
हे आमचं कानू गोरा मध्ये आहे. जर कोणाला वळूसाठी वगैरे लागत असेल तर कळवा, आम्ही वळूसाठी याला विकू. अतिशय शांत असं आहे वासरू.
बघा मित्रांनो, शेतात खत देणे चालू आहे यांच्या. चला, आपण तिकडे जाऊया, तिकडले आपले जनावर आणू. आम्हाला रोज एवढ्या दूर यावं लागतं गाई चरायला. बघा मित्रांनो, ही आमची गिरची कालवड व तिची आई. प्युअर देशी गाय आहे, हिच्यावर आम्ही क्रॉस केला आहे. अजून गाब जायची आहे मित्रांनो ही. यावर्षी आम्ही हिला पायासाठी देणार आहोत. जर कोणाला लागेल तर कळवा. हिला मोफत देणे आहे. फक्त एकच अट आहे, गाय विकू नये. हॅलो कृष्णा. हा. आमची ही कालवड गाभण आहे मित्रांनो. 5 ते 5.25 महिने इलाज झाले आहेत. आता जरा जरा दिसू लागली आहे गाभ आहे म्हणून. बघू शकता तुम्ही, तिचा आडारही खूप असा चांगला होत आहे. मला दाखवतो मित्रांनो आडारीचा. ओके, तिला थांबू देऊ आपण, गाडी येत आहे म्हणून. बघू शकता मित्रांनो हिचा आडर. ही फक्त 5.5 महिन्याची गाभ आहे व अडरची क्वालिटी खूप जबरदस्त अशी करीत आहे. तिला जर व्यवस्थित खानपान वगैरे दिला आहे, देण्यात आलं तर आम्ही देऊ हिला. आता तुम्ही पण सांगा हिला काय द्यावे जेणेकरून ही आणखी खूप छान असं ऑर्डर करेल. चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आता उद्या भेटूया.